नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं जंगलामध्ये आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये तांदूळही आणलेले आहेत. तर आता आपण प्रथम ही बाटली आपण झाडावरती आता बांधणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्याला काठी बांधणार आणि अशा पद्धतीनं पाणी भरून ठेवणार आहे, बांधणार. आता बंद. पण चिमण्यांना पाणी त्याच्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पाणी आपण आता ओतून झालेलं आहे. चिमण्यांना हे तांदूळ इथं ठेवत आहे. तिथं आले की चिमण्या खाऊन जातील.
पाण्याच्या तिथंच खाली.
पाण्याच्या जवळच हे चिमण्यांना खाण्यासाठी ठेवलेलं आहे. चिमण्यांना खाता येईल. आपण आता हे जिथं खाद्य आहे त्याच्या बाजूलाच पाणी ठेवूया आणि चिमण्या खाऊन जातील आणि पाणी त्यांना पिता येईल.
अशा पद्धतीनं चिमण्यांसाठी आपण सर्वांनी पक्षी पशु पक्षी यांच्यासाठी पाणी.
मित्रांनो, आपण आता पक्ष्यांना खाण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता झाडावरती अशी बाटली बांधलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, तांदूळ ठेवलेले आहेत, इथं पाणी आहे आणि झाडावर बाटली बांधलेली आहे आणि अशी पाण्याची बाटली बांधलेली आहे.
इथे आपण आता बघतोय की हे एका बाटलीमध्ये आपण कट करून त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले, जेणेकरून हे पक्ष्यांना खाता येतील, पाणी पिता येईल. आणि ह्या एक झाडावरती अशी बाटली बांधलेली आहे आपण आणि दर 2 दिवसांनी येऊन हे पाणी भरून अशा पद्धतीने पक्ष्यांसाठी इथं सोय केलेली आहे खाण्याची आणि पाणी पिण्याची. धन्यवाद. सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करा. धन्यवाद.